आज आपण मसाला चपाती बनवणार आहोत. हे चपातीसाठी गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे: लाल तिखट, मीठ, ओवा, कसुरी मेथी, जिरं पावडर अर्धा चमचा, आमसूल पावडर अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा, हे तूप. आता मी या गोळ्याची चपाती लाटून घेते. ही बघा, ही अशी छोटी चपाती लाटून घेतली आहे. तर त्याच्यावर मी एक चमचा तूप टाकते आणि हे पसरवून घेते. आता हे तूप मी सगळीकडे पसरवून घेतलं आहे. त्याच्यावर मी जिरं पावडर टाकते, थोडे आमसूल पावडर, थोडं लाल तिखट आवडीप्रमाणे टाका. लहान मुलांना द्यायचं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा चिमूटभर, थोडे तीळ आणि त्याच्यावरही थोडी कसुरी मेथी. आता मी हे गोल करून घेते. असा गोल गोळा करायचा, असा व्यवस्थित गोल गोळा करून घ्यायचा आणि थोडं सुकं पीठ वरून टाकून हलकीशी चपाती लाटून घ्यायची हलक्या हाताने अशी. ही चपाती लहान शाळेत मुलांना टिफिनसाठी वगैरे खूप चांगली लागते. पोरांना टिफिनसाठी आवर्जून द्या. ही बघा, ही अशी चपाती लाटून घेतली आहे मी. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, आपल्या नेहमीच्या चपातीसारखी. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तर बघा, तवा मी ते गरम करून घेतला, त्याच्यावर थोडं तूप टाकते. चपाती टाकूया आणि याच्या बाजूने थोडं तूप सोडूया.
आणि याच्यावरून पण थोडं तूप लावून घेते. आता ही चपाती पलटून घेऊया. आणि वरती थोडं थोडं तूप सोडूया. ही अशी फिरवून आपण चारी साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. काही पुन्हा पलटून घेऊया. ही बघा अशी छान खरपूस भाजून घ्यायची. ही चपाती खूप सुंदर लागते. आपल्याकडे भाजी नसेल तर काही वेळेस आपण अशी मसाले चपाती पण करून खाऊ शकतो. आता मी परत एकदा पलटून घेते. आता मी गॅस बंद करून घेते. ही बघा आता ही आपली चपाती छान खमंग भाजली आहे, खरपूस अशी छान दिसते. आता ही चपाती मी काढून घेते. आता याच्यावर मी तूप टाकते. तुम्हाला हवं असेल तर गरम गरम चपातीवर तूप टाका, चपाती खूप सुंदर लागते. तुम्ही पण करून बघा. ही आपली मसाला चपाती तयार आहे. ही झटपट होणारी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.